आज ह्या ठिकाणी भिवंडी तालुका असेल, ठाणे शहरातील वडवली वाघबीळ येथील सर्वपक्षीय ग्रामस्थ मंडळ आज अप्पर जिल्हाधिकाऱ्यांकडे मिटिंग झाली. जे काही कशेळी खाडीमध्ये, जी खाडी एकोणीसशे बावन्न सालापासून तत्कालीन मंत्री मुस्तफा फकीसाहेब यांनी स्थानिकांना रोजगाराच्या हिशोबाने राखीव पट्टा ठेवला होता आणि त्या राखीव पट्ट्यावर आज दिवसरात्र सेक्शन पंप आणि डेजर चालवले जातात. अनेक घरांना तडा गेलेले आहेत, शेती संपुष्टात आलेली आहे, ब्रिजला धोका निर्माण झालेला आहे आणि अशा ह्या परिस्थितीत सगळे ग्रामस्थांनी आज इथं भेट घेतलेली आहे. या सगळ्या गोष्टींची तक्रार कुठलेही अधिकारी हे घ्यायला तयार नाही होत, कुठल्याही प्रकारची कारवाई देखील करत नाही आणि म्हणून आज सर्वपक्षीय शिष्टमंडळ इथं भेटीस आलेलं आहे आणि या भेटीतून अप्पर जिल्हाधिकारी जायभाये मॅडम यांनी सेक्शन पंपवर त्वरित कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत आणि जो काय मेरिडियन बोर्डाकडून किंवा तत्सम इतर संबंधित डिपार्टमेंटकडून करून जो ड्रेजरवाल्यांना परमिशन दिला गेलेला आहे, ह्या सगळ्या परवानगींची माहिती मागवलेली आहे. कारण मेरिडियन बोर्डाच्या याच्यात एक पॉईंट असतो की पाच मीटरच्या खाली खोली जाऊ शकत नाही, परंतु आज इथली परिस्थिती पाहिली तर आज पंधरा मीटरच्या खाली खोली आहे आणि अशा परिस्थितीत कुठलंही परीक्षण न करता या सगळ्या अधिकाऱ्यांनी लाखो रुपयाचा भ्रष्टाचार करून ड्रेजरवाल्यांना परमिशन दिलेली आहे आणि एका आठवड्यात या बाबतीत ठोस निर्णय घेऊन वरील सर्व सेक्शन पंप असतील, ड्रेजर असतील यांच्यावर कारवाई होईल अशा प्रकारचं आश्वस्त जायभाये मॅडम यांनी केलेलं आहे. आणि खास करून मी सगळ्याच इथल्या ग्रामस्थांना सांगेन की आपलीही जबाबदारी आहे, आपण सगळ्यांनी या सगळ्या गोष्टींवर लक्ष ठेवून हे कशा प्रकारे बंद करण्यासाठी शासनाच्या अधिकाऱ्यांना आपण कशा प्रकारे मदत करता येईल ती मदत आपण करायची आहे, कारण आपले सहकार्य असल्याशिवाय हे सगळं बंद होणार नाही आणि या बाबतीत आपण सर्व सोबत आहोत. इथे कोणीही मी नेतृत्व करतो किंवा आमचे पंडित पाटील साहेब आहेत नेतृत्व करतात अशातला भाग नाही, आपण सगळेजण याचं नेतृत्व करत आहोत आणि सगळे मिळून हा विषय आठ दिवसात संपेलच आणि तो संपवायचाच आहे. अशा प्रकारसाठी आपण सगळ्यांनी एकत्रितपणे काम करावं एवढं आजच्या दिवसापुरतं मी आपल्याला सांगतो. धन्यवाद.